राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 15 एप्रिल 2025, वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आजपासून शेतकऱ्यांसाठी योजनांचा लाभ मिळवण्याकरता शासनाकडून काही महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यात आले. याची अंमलबजावणी आज 15 एप्रिलपासून केली जाणार असल्याची माहिती शासनाकडून कळवण्यात आली आहे. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. बारामती आणि शिरूर तालुक्यात गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. उन्हाळी बाजरी पिकांचं पूर्णपणे नुकसान झालंय. याशिवाय 15 शेळ्यांचा मृत्यू झाला आणि डोक्यावरचं छप्पर उडालं. शेतकऱ्यांच्या कष्टांच्या पिकासह संपूर्ण संसार उद्ध्वस्त झालाय. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागात गारपिटी आणि वादळी वाऱ्यांमुळे शेतकऱ्यांच्या घरांची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. घरामध्ये पाणी शिरलं, कौल उडाले आणि पिकांचं मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांची आता बाजरी पिकं उद्ध्वस्त झाली तर शेळ्यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे त्यांना आता कष्टाची किंमत मिळणं कठीण होईल, कारण पिकांची बाजारात विक्री कवडीमोल दरात केली जाईल. शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून आर्थिक मदतीची अपेक्षा आहे आणि पंचनामे लवकर होऊन मदत दिली जावी अशी मागणी त्यांनी केली जाते. यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यंदा मान्सून नियोजित वेळेपेक्षा 4 ते 5 दिवस आधीच केरळमध्ये पोहोचणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. पहा, हवामान विभागानं दिलेल्या ताज्या अंदाजानुसार गेल्या काही दिवसांपासून वातावरणात जोरदार बदल झालेत आणि मान्सूनच्या हालचाली अंदमानात दिसायला लागल्यात. हवेचा दाब, समुद्राचं तापमान आणि वाऱ्यांची दिशा हे सगळं मान्सून लवकर येते याचं स्पष्ट संकेत देत आहे. यंदाचा फेब्रुवारी 100 वर्षातील सगळ्यात उष्ण महिना ठरलाय. मार्चमध्ये तर पारा थेट 40 अंशावर पोहोचलेला आहे आणि एप्रिलची सुरुवात सुद्धा उष्णतेच्या धगधगीत जळांनी भरली होती. इतकी उष्णता वाढली आहे की समुद्रातून बाष्पीभवनाचं प्रमाणही प्रचंड वाढलंय आणि त्यामुळेच मान्सून लवकर धडकतोय. हवामान विभागानं 6 जूनच्या आसपास मान्सून केरळमध्ये पोहोचेल असा अंदाज वर्तवलाय. तसेच हिंदी महासागराचं तापमानही 30 अंशाच्या पार गेलंय, त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग अजूनच वाढलाय. हे सगळ्या लक्षात घेता यंदा मान्सून लवकरच महाराष्ट्रातही पोहोचण्याची शक्यता प्रबळ झाली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आली आहे. दिवसा 12 तास अखंड वीज देण्याच्या दिशेनं सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की 16,000 मेगावॅट विजेची तयारी सुरू झाली आहे आणि याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. फडणवीस म्हणाले, मागच्या काळात आम्ही जाहीर केलं होतं की शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज दिली जाईल आणि त्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी योजना वाहिनी सुरू करण्यात आली होती. आता या विजेच्या तयारीला सुरुवात झाली आहे आणि 2026च्या डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळेल अशी अपेक्षा आहे. हे काम पूर्ण झालं की शेतकऱ्यांना रात्रीच्या विजेची गरज भासणार नाही.
दरम्यान तुमच्या भागात किती तास वीज पुरवठा केला जातो आणि त्याची वेळ काय असते, यामुळे तुम्हाला काही अडचणी येतात का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर बातमी पाहूया घरकुल योजनेबाबत. घरकुल योजनेत केंद्र सरकारच्या माध्यमातून 3 महत्त्वाचे बदल करण्यात आले. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून याबद्दल स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे. हे बदल 15 एप्रिलपासून लागू होणार आहेत. चला तर अधिक जाणून घेऊयात महत्त्वाचे बदल. पहिला बदल, आता जर लाभार्थ्यांचं वार्षिक उत्पन्न 1,80,000 रुपयांच्या आसपास असेल तर त्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. पूर्वी 1 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्या लाभार्थ्यांना घरकुल योजना मिळत होती, पण आता 1,80,000 रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्यांना शेतकऱ्यांना सुद्धा घरकुल मिळणार आहे. दुसरा बदल, पूर्वी ज्यांच्या नावावर स्कूटर किंवा मोटरसायकल होती त्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळत नव्हता, पण आता मोटरसायकल किंवा स्कूटर असलेल्या लाभार्थ्यांना देखील घरकुल योजना मिळणार आहे. एक मोठे आणि महत्त्वाचे बदल आहेत ज्यामुळे अधिक शेतकऱ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळेल. तिसरा बदल, 2.5 एकर सिंचनाखालील जमीन किंवा 5 एकर कोरडवाहू जमीन असलेल्या शेतकऱ्यांना देखील घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला घरकुल योजनेचा योग्य लाभ मिळतोय का? हप्त्यांची वेळेवर अंमलबजावणी होतीये का? तुमच्या भागात मिळालेली रक्कम योग्य आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर माहिती पाहूया सलोखा योजनेची. राज्यात शेतजमिनीवरील वाद ही एक जुनी आणि गुंतागुंतीची समस्या आहे. भाऊबंदकी, मालकी हक्क, मोजणी, अतिक्रमण, वाटप अशा अनेक कारणांनी अनेक वाद वर्षानुवर्ष प्रलंबित राहिले. हे वाद कोर्ट कचेऱ्यांमध्ये पोहोचतात आणि तिथंही वर्षानुवर्ष रेंगाळतात. याच समस्येवर सोपा आणि परवडणारा उपाय म्हणून महाराष्ट्र सरकारनं सलोखा योजना सुरू केली आहे. याआधी ही योजना 2 वर्षांसाठी होती, मात्र आता ती 1 जानेवारी 2027 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे आणि दुसऱ्याच्या ताब्यात आहे किंवा उलट अशा प्रकरणांमध्ये दोन्ही बाजूंनी परस्पर सहमतीनं वाद मिटवता येतात. केवळ 1000 रुपये मुद्रांक शुल्क आणि 1000 रुपये नोंदणी शुल्क भरून जमीन ताब्याबाबतचे दस्तऐवज अधिकृत करता येतात. अर्ज तलाठी कार्यालयात करायचा असतो आणि 15 दिवसाच्या आत पंचनामा होतो. पात्रतेनुसार अर्जदार हा महाराष्ट्रातील शेतकरी असावा, त्याच्या नावावर मोठा चारचाकी वाहन नसावं, तो मागासवर्गीय नसावा. सलोखा योजनेमुळे शेतकऱ्यांना कोर्टाच्या भानगडीत न पडता थेट आपला वाद गावात मिटवण्याची संधी मिळते. या योजनेचे अनेक फायदे आहेत. वर्षानुवर्ष चाललेले वाद संपतील, मनशांती मिळेल, सौहार्द वाढेल आणि शेतकऱ्यांचं लक्ष पुन्हा शेतीकडे वळेल. शिवाय अचूक नोंदी, ताबे आणि वाटणी यामुळे पुढच्या पिढ्यांना जमीन देणं घेणं सोपं होईल. तुमच्या शेतजमिनीवरही असा वाद आहे का किंवा दुसऱ्यांच्या ताब्यात असलेली जमीन परत घ्यायची आहे का? मग अजिबात वेळ दवडू नका. आजच तलाठी कार्यालयात जाऊन सलोखा योजनेचा अर्ज भरा आणि हो, तुमचा अनुभव किंवा मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा.
यानंतर बातमी पाहूया सोयाबीन बाजार संदर्भातील. देशात चालू वर्षाच्या पहिल्या 5 महिन्यात कच्च्या सोयाबीनच्या तेलाची आयात दुपटीनं वाढली आहे. गृह उत्पादनात घट, जागतिक बाजारातील स्पर्धात्मक दर आणि सुलभ पुरवठा यामुळे आयात वाढली आहे. सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्टर्स असोसिएशन ऑफ इंडियानुसार भारतानं 19 लाख 11 टन कच्च्या सोयाबीन डिगम तेलाची आयात केली आहे, जी गत वर्षीच्या 8,83,000 टनाच्या तुलनेत दुप्पट झाली आहे. पहा, अर्जेंटिना आणि भारताचा प्रमुख सोयाबीन तेल पुरवठादार झालाय आणि आयात 170 काढून 12.16 लाख टनांवर पोहोचली आहे. ब्राझीलमधून आयात थोडी कमी झाली आहे, पण रशियामधून आयात 4 पट वाढली आहे. यातील दोन्ही परिणाम शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरू शकतात. एका बाजूला देशांतर्गत रिफायनिंग उद्योगासाठी कच्च्या तेलाची मुबलक उपलब्धता आहे, पण दुसऱ्या बाजूला स्वस्त आयातमुळे शेतकऱ्यांवर दबाव वाढू शकतो. स्थानिक किमतींवर त्याचा प्रभाव पडू शकतो. आता शेतकऱ्यांसाठी चिंता वाढलेली बातमी आहे. धोरणकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताची काळजी घ्यावी आणि त्यामध्ये संतुलन राखणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च वाढले असतानाही त्यांना योग्य दर मिळत नाही, हे एक मोठा चिंतेचा विषय बनलाय. सरकारच्या धोरणांमुळे आणि बाजारपेठेतील परिस्थितींमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न घटत आहे आणि तरीही त्यांना कमीत कमी दर मिळत आहे. तुमचं मत काय आहे? सरकारनं शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचं संरक्षण करण्यासाठी कोणते बदल केले पाहिजेत? सरकार जाणून बुजून शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे का? शेतकऱ्यांनी योग्य वेळी सरकारला धडा शिकवायला हवा आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. कांदा बाजारातील वाढत्या आवकेमुळे कांद्याच्या दरावर दबाव कायम राहिलाय. देशातील प्रमुख कांदा उत्पादक राज्यांमधील बाजारांमध्ये आवक चांगली सुरू झाली आहे. त्यामुळे सध्या कांद्याला 1000 ते 1400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काही आठवड्यात कांद्यांची आवक वाढण्याचा अंदाज आहे, ज्यामुळे दरावर दबाव राहू शकतो. मात्र आवक कमी झाल्यावर दरात सुधारणा होऊ शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावामध्ये चढ उतार सुरू आहे, पण कापूस 67 सेंटीमीटर प्रति पाऊंडच्या दरम्यान पोहोचलाय. देशातील बाजारात कापसाची आवक कमी आहे, ज्यामुळे कापसाला चांगला आधार मिळालाय. भारताची आयात वाढल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात देखील कापसाच्या दरांना चांगला आधार मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं कापसाच्या दरवाढीचा ट्रेंड कायम राहू शकतो. सध्या कापसाचे बाजारभाव 7300 ते 7800 रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहेत. सोयाबीनच्या भावामध्ये चढ उतार दिसत आहे, ज्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार युद्धामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात चढ उतार झालेला आहे. मागील आठवड्याच्या डॉलरच्या किमतीत घट झाल्यामुळे सोयाबीनचे भाव वाढले होते. सध्या सोयाबीनचे वायदे $10.40 प्रति बशल दरम्यान आहे. देशातील बाजारात सोयाबीनचे भाव 4200 ते 4500 रुपयांपर्यंत विकले जात आहेत, तरी सोयाबीनच्या भावात फार मोठ्या तेजीची अपेक्षा नाही, असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. यानंतर कर्जमाफीविषयी महत्त्वाची माहिती घेऊया. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी एक मोठा मुद्दा बनलाय, ज्यात राज्यात सुमारे 35,000 कोटी रुपये कर्ज थकले आणि शेतकऱ्यांनी सरकारकडून कर्जमाफीची मागणी केली जाते आहे.
पण सरकारनं हात वर केल्यात. केंद्र सरकार उद्योगाची कर्जमाफी करू शकते, पण शेतकऱ्यांसाठी मात्र सरकारकडे कर्जमाफीसाठी पैसे नाहीत असं शेतकरी म्हणतायत. शेतकऱ्यांची परिस्थिती खूपच बिकट झाली आहे. कर्ज थकलंय, बँकांनी वसुलीच्या नोटिसा पाठवल्यात आणि कृषी उत्पादनाची किंमतही कमी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढलाय आणि शेतकऱ्यांना उत्पादन खर्च भरता येत नाही, त्यामुळे त्यांना कमीत कमी बाजारभाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची मोठी गरज आहे. सत्तेवर आले तेव्हा सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण आता सरकारनं आपला शब्द बदललाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कर्जमाफीचं नावही घ्यायला तयार नाहीये आणि दुसरीकडे अर्थमंत्री अजित पवार शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचा सल्ला देत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे. नेमका शेतकऱ्यांच्यावर कर्जाचा बोजा का वाढलाय याविषयी माहिती घेऊयात. उत्पादन खर्च वाढलेला, मालाचे दर कमी झाल्यामुळे उत्पन्न कमी आणि आर्थिक संकटामुळे कर्जाची भरपाई करणं शक्य नाही, ही मुख्य कारणं आहेत. सरकार उद्योगांना 10 लाख कोटींचं कर्ज माफ करतं, पण शेतकऱ्यांसाठी असं का होत नाही? विशेषतः सोलापूरमध्ये, सोलापूर, पुणे, कोल्हापूर, नाशिक आणि मराठवाड्यात शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे. फळं, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कर्जाचा अधिक फटका बसलाय. सरकारनं कर्जमाफीची आश्वासनं दिली, पण शेतकऱ्यांना परतावा मिळत नाही, आर्थिक मदत मिळत नाही. जर शेतकऱ्यांना उत्पादनासाठी योग्य दर मिळाले असते आणि त्यांच्या उत्पन्नाची शाश्वती दिसली असती तर कदाचित त्यांना कर्जमाफी मागावी लागली नसती, हे मात्र सत्य आहे. तुमचं काय मत आहे? शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं गरजेचं आहे का? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यानंतर बातमी पाहूयात आजची सर्वात मोठी. 11 एप्रिल 2025 रोजी राज्य शासनानं एक महत्त्वाचा आणि दूरगामी निर्णय जाहीर केलाय. आता राज्यातील सर्व कृषी योजना केवळ फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहेत. हा निर्णय आज 15 एप्रिल 2025 पासून लागू होतोय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांसाठी फार्मर आयडी म्हणजेच एक शेतीसाठी आधार कार्ड तयार झालंय का ते म्हणावं लागेल. आता नेमकं हे फार्मर आयडी काय आहे याची आपण माहिती घेऊया. पहा, फार्मर आयडी म्हणजे ॲग्रीस्टॅक प्रणाली अंतर्गत तयार करण्यात येणारे शेतकऱ्यांचं विशिष्ट ओळखपत्र. यामध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, शेतजमिनीचा तपशील, पीक पद्धती, सिंचनाची स्थिती आणि शासकीय योजनांचा लाभ यांचा समावेश असेल. हे ओळखपत्र आधारसारखेच एकीकृत स्वरूपात असेल, जे कृषी क्षेत्रातील निर्णय प्रक्रियेला अधिक पारदर्शक बनवेल असा शासनाचा दावा आहे. शासनाच्या निर्णयामुळे आता नेमका काय बदल होणार याची माहिती आपण जाणून घेऊया. 15 एप्रिलपासून कोणती कृषी योजना, अनुदान किंवा महाडीबीटी पोर्टलवरील अर्ज फार्मर आयडी शिवाय स्वीकारले जाणार नाहीत. आधी शासनानं 10 एप्रिलपर्यंत मुदतवाढ देऊनही अनेक शेतकऱ्यांनी नोंदणी केली नव्हती. आता शासनानं आयडी शिवाय योजना नाही असा स्पष्ट संदेश दिलाय. आता शेतकऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार याची अधिकची माहिती घेऊयात. पहा, अद्याप नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांच्या योजनांना लाभ मिळणार नाही. ग्रामीण भागात योजनेची माहिती नसल्यामुळे अनेक शेतकरी अद्याप नोंदणीपासून वंचित आहेत. त्यामुळे तातडीनं मदतीची गरज आहे. शेतकऱ्यांनी स्वतःहून जागरूक होऊन सीएससी केंद्र, ग्राम कृषी समितीच्या मदतीनं नोंदणी करावी लागणार आहे. कृषी विभागाला सर्व योजनांसाठी महाडीबीटी पोर्टलमध्ये तांत्रिक सुधारणा करावी लागणार आहे. तुमचा फार्मर आयडी बनवला आहे का? नसेल तर तातडीनं स्थानिक सीएससी केंद्रात किंवा ग्राम समितीकडे जाऊन माहिती घ्या. तुमच्या हक्काच्या योजनेपासून वंचित राहू नका.
दरम्यान शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.